बजाज फायनान्स कंपनीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून एका अडतीस वर्षीय इसमाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेबाबत मयताच्या नातेवाईकांनी निवेदन देऊन न्याय मिळण्याची मागणी केली. मयत राहुल पुजारी, वय अडतीस, हे विमाननगर, पुणे येथील बजाज फायनान्स कंपनीच्या विमाननगर शाखेत कार्यरत होते. काही दिवसांपूर्वी त्यांचे प्रमोशन झाले होते, परंतु ज्या शाखेत कार्यरत होते त्या शाखेतील वरिष्ठ अधिकारी के के केनी यांनी त्यांना वेळोवेळी मानसिक त्रास दिला. त्यानंतर राहुल पुजारी यांनी त्यांना सांगितले देखील, साहेब, मला हे काम जमणार नाही, मला दुसरे काम द्या. तेव्हा के के केनी या साहेबांनी पुजारी यांना काम जमत असेल तर कर, नाहीतर कामाचा राजीनामा देऊन टाक आणि घरी जा, असे उत्तर दिले. त्यानंतर काही दिवस राहुल पुजारी हे टेन्शनमध्ये राहू लागले. याविषयी त्यांनी पत्नी मयुरीला देखील या बाबतीत कळवले, परंतु के के केनी या साहेबांचा दबाव व कामावरून काढून टाकू अशा धमक्या आणि वेळोवेळी मानसिक त्रास दिला. या कारणाने राहुल केनी यांनी दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या राहत्या घरात वाघोली येथे फाशी घेतली आणि आपली जीवनयात्रा संपवली. त्यांच्या ह्या आत्महत्येमुळे त्यांच्या पत्नी व आई वडिलांना योग्य त्या न्याय मिळावा यासाठी दिनांक वीस जानेवारी रोजी बजाज फायनान्स शाखा राहुरी येथे आंदोलन करण्यात आले. राहुल पुजारी यांच्या पत्नी मयुरी पुजारी यांनी विमाननगर येथील के के केनी साहेब यांच्या यांच्यावर गुन्हा दाखल करावा व बजाज फायनान्स कंपनीने माझ्या व माझ्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा व माझ्या लहान लहान मुलांना बालसंगोपनासाठी कंपनीमार्फत सर्व जबाबदारी कंपनीने स्वीकारावी, असे निवेदन राहुरी राहुरी येथील बजाज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर जगधने, सुभाष पुजारी, अजय कदम, सुप्रसाद पुजारी, अजित गायकवाड, सोपान पुजारी या सर्व नातेवाईक व कार्यकर्त्यांनी राहुरी येथील बजाज फायनान्स कंपनीचे ऑफिस बंद करून निषेध दर्शवला व पुजारी कुटुंबाला न्याय न मिळाल्यास पुढील काळात राज्यातील बजाज फायनान्स कंपनीचे सर्व ऑफिस बंद करण्याचे आवाहनही केले.
राहुल पुजारीला न्याय मिळालाच पाहिजे. राहुल पुजारीला न्याय मिळालाच पाहिजे. केनीवर गुन्हा दाखल.
Tv News नेटवर्कसाठी प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.